दोन हजार चोवीस वर्षाला निरोप देण्यासाठी आणि येणाऱ्या म्हणजेच दोन हजार पंचवीस या वर्षाचं स्वागत करण्यासाठी आता आपण सगळे सज्ज झाले आहोत. दोन हजार चोवीस मध्ये अशा काही घटनाही घडल्या ज्याची एक्स म्हणजेच पूर्वीच्या ट्विटरवर खूप चर्चा झाली. यात अनेक मोठे वाद आणि देशाला हादरवणाऱ्या घटनांचा सुद्धा समावेश आहे. काही घटना तर एवढ्या वादग्रस्त ठरल्या की त्यांची चर्चा रस्त्यांपासून संसदेपर्यंत झाली आणि तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. पण त्याआधी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याच पाठिंब्याच्या जोरावर आम्ही अवघ्या काही महिन्यातच वीस हजारांचा टप्पा गाठलाय. एकोणीस हजार ते वीस हजार हा एक हजारांचा प्रवास तर अवघ्या आठ दिवसातच पार पडलाय. तुमचा असाच पाठिंबा आमच्याबरोबर राहू द्यात. कृपया व्हिडिओवर कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. पाहुयात पहिल्या सगळ्यात जास्त गाजलेलं प्रकरण, बदलापूरच्या एका शाळेतील लैंगिक शोषण प्रकरण. मुंबईजवळच्या बदलापूरमध्ये दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार झाले होते. शाळेतलाच बदली सफाई कामगार अक्षय शिंदे यानं अत्याचार केला होता आणि ही घटना चौदा ऑगस्ट रोजी उघडकीस आली होती. या धक्कादायक आणि अस्वस्थ करणाऱ्या घटनेनं लोकांना अक्षरशः रस्त्यावर उतरावं लागलं होतं. काही दिवसानंतर अक्षय शिंदे यानं वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर गुन्हा केल्याची कबुली दिली आणि त्यानंतर पोलिसांनी त्याच्या विरोधात आरोपपत्र सुद्धा दाखल केलं होतं. अशातच आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटरमध्ये मृत्यूही झाला. जनतेनं या संपूर्ण प्रकरणावर एक्स, फेसबुक, इंस्टाग्राम या माध्यमांद्वारे आपला संताप व्यक्त केला होता. दक्षिणेचा सुपरस्टार अल्लू अर्जुनला अटक. अल्लू अर्जुनच्या अटकेचं प्रकरण बरंच गाजतंय. पुष्पा दोन या सिनेमाच्या प्रदर्शनानंतर अल्लू अर्जुनला जेवढं यश मिळालं आहे तेवढाच तो वादात सुद्धा अडकत चाललाय. तेरा डिसेंबर रोजी हैदराबाद पोलिसांच्या टास्क फोर्सनं अल्लू अर्जुनला अटक केली होती. पुष्पा दोनच्या विशेष स्क्रीनिंग दरम्यान झालेल्या गोंधळामुळे एका महिलेच्या मृत्यूची घटना घडली होती आणि याच प्रकरणात पोलिसांनी अल्लू अर्जुनला अटक केली होती. या प्रकरणात त्याला एक दिवस तुरुंगात सुद्धा राहावं लागलं होतं. सध्या तो जामिनावर बाहेर आहे. मात्र या प्रकरणानंतर बरंच राजकारण सुद्धा झालं. त्याच्या घरावर हल्ला सुद्धा करण्यात आला होता आणि म्हणूनच आता तो कुटुंबासह दुसऱ्या ठिकाणी राहतोय. सलमान खानला जीवे मारण्याची धमकी. बॉलिवूड अभिनेता सलमान खानला यावर्षी जीवे मारण्याची धमकी मिळाली होती. धमकी देणाऱ्यानं मुंबई पोलिसांना मेसेजही पाठवला होता आणि सलमानकडून दोन कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी करण्यात आली होती. पैसे मिळाले नाही तर सलमान खानला ठार मारू अशी ती धमकी होती. सलमानच्या घराबाहेर अज्ञातांनी गोळीबार करण्याचा प्रकार सुद्धा या दरम्यान उघडकीस आला होता आणि या प्रकरणी पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. हा सर्व जो प्रकार आहे या सर्व प्रकरणात बिश्नोई गँगचं नाव पुढे आलं होतं.
कंगना रनौतला महिला कॉन्स्टेबलनं कानशिलात लगावली. मंडीमधून भाजपच्या नवनिर्वाचित खासदार कंगना रनौतला सी I S एफच्या एका महिला कॉन्स्टेबलनं विमानतळावर कानाखाली मारली होती आणि त्यानंतर समोर आलेल्या माहितीनुसार चंदीगड विमानतळावर सी I S F युनिटच्या एल सी टी कुलविंदर कौर यांनी कंगनाच्या कानाखाली मारली होती. त्यानंतर लगेचच कंगना रनौत सोबत प्रवास करणाऱ्या मयंक मधुरनं सुद्धा कुलविंदर कौरला कानाखाली मारण्याचा प्रयत्न केला होता. महिला सैनिक शेतकरी आंदोलनासंदर्भात कंगनाने केलेल्या वक्तव्यामुळे दुखावल्याचा दावा करत तिने हे कृत्य केल्याचं समोर आलं होतं. या प्रकरणाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर खूपच गाजला होता. कोलकातामध्ये आढळला डॉक्टरचा मृतदेह. दिनांक नऊ ऑगस्ट रोजी कोलकाता येथील आरजी कार हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये एका महिला निवासी डॉक्टरचा मृतदेह आढळून आला होता. शासकीय आरजी कार वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात नाईट शिफ्टला असलेल्या एका एकतीस वर्षीय पदव्युत्तर प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर आठ ऑगस्टच्या रात्री बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती आणि या सर्व प्रकरणी पोलिसांनी आरोपी संजय रॉय याला अटक सुद्धा केली. मात्र या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण देश हादरला होता आणि यामुळे संपूर्ण देशात एकच खळबळ सुद्धा माजली होती. अगदी महाराष्ट्रातल्या निवासी डॉक्टरांनी सुद्धा संप पुकारला होता. हे प्रकरणही समाज माध्यमांवर जोरदार गाजलं होतं. कॉमेडियन कुणाल कामरा विरुद्ध ओला इलेक्ट्रिक सीईओ भाविश अग्रवाल. ओला इलेक्ट्रिकनं आपला I P O सादर केला आणि त्यावेळी कॉमेडियन कुणाल कामरा यानं एक ट्विट केलं होतं. वाहनात दोष असेल तर ग्राहकांना पैसे परत करण्याची कोणतीही योजना कंपनीनं जाहीर केलं नाही असा त्याचा भावार्थ होता. त्याच्या एक्सवरील या संदेशामुळे इंटरनेटवर अक्षरशः आगच लागली होती. अनेक ग्राहकांनी कामराला पाठिंबा सुद्धा दिला आणि त्यामुळे वैतागलेल्या ओलाचे सीईओ भाविश अग्रवाल यांच्या उत्तरामुळे सुद्धा एक्स समाज माध्यमावर जोरदार आरोप प्रत्यारोप झाले. तुम्हाला मदत करता येत नसेल तर शांत बसा आणि आम्हाला आमच्या ग्राहकांचे प्रश्न सोडवू द्या असं भाविश अग्रवाल म्हणाले होते. बागपत येथील चाट विक्रेत्यांची मारामारी. खरं तर हे प्रकरण तीन वर्ष जुनं आहे, पण बागपत शहरातल्या पाणीपुरी आणि चाट विकणाऱ्या दुकानदारांनी जास्तीत जास्त ग्राहक आकर्षित करण्याच्या शर्यतीत एकमेकांसोबत हाणामारी सुरू केली होती आणि हा व्हिडिओ समाज माध्यमांवर जोरदार गाजला होता. याही वर्षी या अत्यंत विचित्र घटनेची व्हिडिओ क्लिप चांगलीच गाजली. या चाट विक्रेते ग्राहक आणि इतर हातगाडीवाल्यांना लाठी काठीनं मारताना पाहायला मिळतंय. यावरचे मीम आणि जोक याही वर्षी खूपच गाजले. युट्यूबर elvish yadav ची युट्यूबर सागर ठाकूरला मारहाण. दोन प्रसिद्ध युट्यूबरची हाणामारी हा देखील यावर्षी गाजलेला मुद्दा. elvish yadav नं मॅक्स्टन या नावानं युट्यूब चॅनल चालवणाऱ्या सागर ठाकूरला बेदम मारहाण केली होती. सागर ठाकूर आपल्याला चिडवत होता आणि आपल्या कुटुंबियांना जिवंत जाळण्याची धमकी देत होता. या आरोपावरून elvish yadav यानं मारहाण केली होती. त्याच्या विरोधात एफ I R सुद्धा दाखल झाली होती. एकूणच दोघांची मारहाणी आणि ह्या दोघांच्या समर्थकांनी एकमेकांवर केलेले आरोप प्रत्यारोप प्रचंड गाजले.
अरविंद सावंत यांचा शायना एनसी यांच्यावरचा आरोप. हे प्रकरण प्रेक्षकांना आठवतच असेल. इथे विदेशी माल चालत नाही असं वक्तव्य अरविंद सावंत यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केलं होतं. हे वक्तव्य आणि त्यानंतरचा समाज माध्यमातल्या प्रतिक्रिया यावरून प्रचंड वाद झाला होता. शिंदे सेना आणि उद्धव सेनेचे नेटकरी एकमेकांना चांगलेच भिडले होते. समलिंगी विवाहावरील सर्वोच्च न्यायालयाचा निकाल. नेटकऱ्यांनी या मुद्द्याला खूप उचलून धरलं होतं. दोन्ही बाजूंनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुद्धा केले होते. मात्र समलिंगी विवाहाच्या बाबतीत कायदा करण्याचा अधिकार हा संसदेला आहे आणि यामध्ये अनेक पैलू आहेत. हा विषय केवळ विवाहापुरताच मर्यादित नाही असं कोर्टानं त्यावेळी म्हटलं होतं आणि त्यामुळेच नाराज झालेल्या L G B T Q कम्युनिटीनं नाराजी त्यांची व्यक्त केली होती. तर दुसरीकडे सनातन्यांनी या निकालावर समाधान व्यक्त करून L G B T Q कम्युनिटीला target केल्याचं सुद्धा दिसून आलं होतं. या सर्व विषयांशिवाय मणिपूरचा हिंसाचार, लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान राजकीय आरोप प्रत्यारोप, जातीय विद्वेष पसरवणारे कमेंट, भाषिक वाद हे विषय सुद्धा यावर्षी खूप गाजले. एकूणच काय, समाज माध्यमे आपल्याला व्यक्त होण्याचं एक व्यासपीठ आहे. प्रत्येकाला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार सुद्धा आहे. मात्र त्यावर टीका करताना समाजात तेढ निर्माण होणार नाही ना, कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही ना, मतभेदांची जागा मनभेद घेणार नाही याची जबाबदारी ही प्रत्येकाने घेतली तर सोशल मीडिया हा अत्यंत प्रभावी आहे. आणि त्यामुळे सर्वांना विनंती आहे की जबाबदारीनं व्यक्त व्हा. कायदा कठोर होत चालला आहे. मेसेज फॉरवर्ड करताना सुद्धा विचार करा, नाहीतर पोलिसांचा ससमिरा तुमच्या मागे लागल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. यात काही घटना राहून गेल्या असतील तर त्या सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवा. आम्ही त्यावर सुद्धा व्हिडिओ नक्की बनवू. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.